शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने पोलादपूर येथे युवासेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन युवासेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले, दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी करण्यात आले. युवासेनेच्या पोलादपूर कार्यालयात बांधकाम कामगार नोंदणी कार्यक्रम, शैक्षणिक शिष्यवृत्ती, आयुष्यमान भारत कार्ड कार्यक्रम, अन्नपूर्णा योजना नोंदणी कार्यक्रम, आयुष्यमान भारत कार्ड कार्यक्रम आदी योजनांचे फॉर्म भरण्यात येणार आहेत. या माध्यमातून तालुक्यात युवासेनेची मोर्चा बांधणी अधिक गतीने होणार असल्याचं बोललं जात आहे. आयोजित कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना युवासेनेच्या या स्तुत्य उपक्रमाचं मी कौतुक करतो. आतापर्यंत महाड विधानसभेच्या पंचवीस हजार बांधकाम कामगारांचे फॉर्म शिवसेनेच्या माध्यमातून भरले आहेत. या कार्यालयाच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागातील लोकांना शासकीय योजनांचे फॉर्म भरण्यात कोणतीही अडचण येणार नाही, असे सुतोवाच विकास गोगावले यांनी काढलेत. ज्यांना आम्ही मोठे केले ते गद्दार झाले, परंतु कार्यकर्त्यांना बळ देणं हे आमचं काम आहे आणि आम्ही ते करत राहणार, असे देखील यावेळी आवर्जून त्यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या निमित्ताने रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि शिवसेनेचे दक्षिण रायगड जिल्हा सह संपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबेंच्या उमेदवारीची घोषणा विकास गोगावले यांच्या माध्यमातून करण्यात आली.
आज महानगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी होत आहे आणि महानगरपालिकेची निवडणूक होत असताना कळंबे साहेब पाच पक्ष विरुद्ध एकटे भरत शेठ अशी लढत या ठिकाणी होणार आहे. आणि मी आजच आत्मविश्वास देतो की महाडचा नगराध्यक्ष पण शिवसेनेचाच होणार, हे देखील मी सांगतो. कारण की उद्या परत कुणाला वाटाय नको की युतीचा धर्म आम्ही पाळला नाही. सगळंच आता आम्हाला पण बघायचे किती सीटं देत आहेत. आपण तर उपनगराध्यक्ष सहित पाच सीटं देत होतो. आता बघूया पुढची काय रणनीती आहे ती. परंतु जनता जनार्दन ही सर्वसामान्य.